बातमी महाराष्ट्रातून सांगलीमधून येते. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीस मुदतवाढ शासन निर्णय निघूनही रुजू करून घेण्यास टाळाटाळ. हबप तुकाराम बाबा महाराज यांचा आमरण उपोषणाचा इशारा. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना निवेदन. संत बागडे बाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य रस्त्यावर उतरणार. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्या समवेत तीव्र आंदोलन करणार असल्याची माहिती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिलेली.
आज या सांगली या ठिकाणी कलेक्टर ऑफिस साहेबांना, माननीय कलेक्टर साहेबांनी, त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेतील आस्थापनातील जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही पत्र देण्यासाठी आलो. गेल्या महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्य परिषद जेव्हा मुंबईला पायी चालत जात असताना आम्हाला देहूतून निघाल्यानंतर वाटेतच थांबवलं गेलं आणि त्या ठिकाणी पत्र प्राप्त झालं. त्या पत्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थ्यांना पुन्हा जॉईनिंग होण्याचं लेटर प्राप्त केलं गेलं. पण आजच्या स्थितीत जर बघितलं, 1.5 महिना होत आला तरी देखील वेगवेगळे कारणं सांगून त्या ठिकाणी त्या मुलांना थांबवलं जात आहे, त्या मुलांना कामावर घेतलं जात नाही. काही मुलांचा 5 महिने, 6 महिने, 3 महिने पगार देखील नाही. जे मुलं विचारणा गेल्यानंतर त्या ठिकाणी आयरवीची भाषा त्या ठिकाणी केली जाते. त्या मुलांच्याकडे तुम्ही आता किती दिवस थांबणार आहे, 5 महिने थांबणार आहे, तुमचं काय होणार आहे, चला निघा इथून, अशा पद्धतीची वेगळं वागणूक त्या ठिकाणी दिली जाते. माझी सरकारला विनंती आहे, एकीकडे लाडका भाऊ म्हणून तुम्ही योजना आणली आणि आणल्यानंतर 6 महिने आणले, 6 महिन्यानंतर 5 महिने मुदतवाढ दिली, जी उर्वरित 5 महिन्यामध्ये मुलांचं लग्न होतील, त्या ठिकाणी त्यांचं भवितव्य घडेल. तर अशा मुलांना जर तुम्ही रस्त्यावर वाऱ्यावर सोडत असताना माझ्यासोबत बघितलं तर आज मोठ्या संख्येने मुली म्हणजे माता बहिणी माझ्यासोबत आहेत, या ठिकाणी मुलं, तरुण मुलं माझ्यासोबत आहेत, लहान लहान मुलं त्यांची आज लेकरं घेऊन आज या ठिकाणी या माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी माझ्यासोबत आलेले आहेत. आमच्या 5 ते 6 प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी की ज्या पद्धतीनं मुलं ज्या ठिकाणी कामाला होते त्यांना 5 महिने 6 महिने त्या ठिकाणची मुदतवाढ जे होती ते मुदतवाढ मिळेल, ती कंटिन्यू त्या ठिकाणी करण्यात बाकी लोकांना वाऱ्यावरती सोडलेलं आहे. शिक्षक विभागातलं बघितलं तर जूनमध्ये लागणार अशा पद्धती जॉईनिंग त्याचं अजून त्या कुठल्या पद्धतीचं त्या ठिकाणचं निघालेलं नाही. दुसरा मुद्दा की आधार कार्ड ज्यावेळेस जॉईनिंग होत असताना काही मुलांचं 35 वर्ष वय असतं, त्यावेळेस देखील 2 महिने 3 महिने फरक असताना आता ज्यांचं आधार कार्ड भरायला गेलं तर त्या ठिकाणी OTP number त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. काही लोकांचं ज्यावेळेस जॉईनिंग होत असताना पूरग्रस्त आहेत, हे धरणग्रस्त आहेत, त्यांचं देखील त्या ठिकाणी कागदपत्र जोडून त्या ठिकाणी जॉईन होण्यात आलं, त्या लोकांना देखील आज त्या ठिकाणी न्याय भेटत नाहीये. वेगवेगळे अनेक मुद्दे, या 5 मुद्दे आहेत. त्यांना आयडेंटिटी, त्या मुलांना आयडेंटिटी उपलब्ध होणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणची आयडेंटिटी उपलब्ध मिळणं गरजेचं आहे, ते देखील त्या ठिकाणी दिलं जात नाही. ह्याच राहू देल, आयडेंटिटी राहू देल, बाकी सगळ्याच गोष्टी राहू देल, काम राहू देल, पण ह्या मुलांना ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी आज रोजीपर्यंत 1.5 महिना झाला, तुम्हाला जॉईन मिळाले का कुठं?
का मिळालं नाही का? 1.5 महिने झालं. एक महाराष्ट्राचं एक नेतृत्व मायबाप जे मामा आहेत त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा केली, परत देणार पण नाही म्हणून सांगितलं. अहो जे दिले ते पण नीट वाढत नाही तुम्ही लोक, जे दिले ते देखील खाऊ देत नाही. तर एवढी परिस्थिती जर बिकट असेल तर माणसाला ह्या लोकांना जिवंत मारण्याचा, या मुलांच्या संकट तुम्ही खेळ करायला लागलेला आहे, त्या मुलांचं भवितव्याशी खेळ करायला लागलेला आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे सरकार मायबाप की ह्या मुलांच्यावरती अन्याय करू नका. 1,34,000 मुलं तुमच्या गळ्यामध्ये फोटो घालून महाराष्ट्रभर फिरतील, तेव्हा ठिकाणी तुमचा फोटो लावतील, मुलांचं लग्न होतील, प्रपंच सुखाचा होईल. जे आई वडील ज्या आशेच्या किरणाने ह्या मुलाकडे बघतात, आज एवढ्या उन्हामध्ये 1:30 वाजलेत, आज मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कुणी देखील पत्रकार परिषद घेतली नाही, कुणी देखील या विषयावरती बोललं नाही. फक्त सांगलीमधील मीडियाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, सांगली जिल्ह्यातल्या सर्व प्रेस मीडियाचा आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वजण प्रत्येक वेळेस ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आपण रस्त्यावर उतरताय. माझी ह्या माध्यमातून विनंती आहे, जर ह्या मागण्या 22 तारखेवर मान्य नाही झाल्या तर ह्याच कलेक्टर ऑफिस म्हणजे अमरण उपोषण करण्याचा इशारा मी ह्या माध्यमातून देतो.